ते पाठीशी नको हो साहेब, ऐका ना हजारे साहेब, ते पाठीशी नको हो, पाठीशी आले ते पाठीमध्ये खंजीर खूप असतंय. मला सांगा, 8 दिवस झाले त्या पुलाला काहीच केलं नाही कोणी. काय कधी करणार तुम्ही? मला टाइम बाउंडेड सांगा मला.
ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई व कर्जमाफी द्या, याच संदर्भात लिंबागणेश येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मागील आठवडाभरापासून बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी व ढगफुटी झाली. जिल्ह्यातील जवळपास 8 लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची नोंद झाली असून ती सरासरी पेरणीच्या 97.6% इतकी आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यातील 29 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून त्यापैकी लिंबागणेश महसूल मंडळात सर्वाधिक म्हणजेच 107.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सततच्या पावसामुळे पिके वाहून गेली, शेतजमिनी तळाला गेल्या, घरांची पडझड झाली, तर कापूस, सोयाबीनसह इतर पिके पाण्यात बुडाल्याने शेतकरी पूर्णपणे हतबल झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना तातडीने दिलासा मिळावा यासाठी आज मंगळवार दिनांक 23 रोजी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर लिंबागणेश येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी बाबासाहेब मुळे, कृष्णा पितळे, रमेश गायकवाड आदींची भाषणे झाली. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना फोनवरून संवाद साधला. मंडळ अधिकारी जायभाये, तलाठी पोतदार, कृषी सहाय्यक आनंद वाघ, नेकनूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, सहाय्यक फौजदार बाबासाहेब राख, बाबासाहेब ढाकणे आदींनी निवेदनं दिली. यावेळी आंदोलनात राजेभाऊ गिरे, कल्याण वाणी, सरपंच बाळासाहेब जाधव, दामोदर थोरात, सुरेश निर्मळ, श्रीहरी निर्मळ, ॲडव्होकेट गणेश वाणी, बाळासाहेब मुळे, पांडुरंग वाणी, संजय घोलप, शंकर वाणी, श्रीहरी कोटुळे, खंडू वाणी, भगवान मोरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि आपल्या न्याय मागण्यासाठी जमलेले तमाम शेतकरी बांधव आणि ग्रामस्थांनो, गेल्या आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली. बीड जिल्ह्यातील 29 महामंडळ जे महसूल मंडळ जे आहेत ते अतिवृष्टीमध्ये आहेत आणि सगळ्यात जास्त बीड तालुक्यामध्ये 107 mm पाऊस झाला लिंबागणेश महसूल मंडळामध्ये, अशी नोंद आहे. आता नेमकं सरकारला ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी नेमकं काय हवंय हा प्रश्न आहे. या ठिकाणी लोकांची घरं पडली, कित्येक वर्षापर्यंत असणारी फुलं पडली आणि जर शेतामध्ये गेलं तर गुडघ्यापेक्षा जास्त आता सध्या पिकामध्ये पाणी आहे. तलाठी साहेब, तुम्ही काय म्हटले?
पीक पाण्याचा विषय, अहो 8 दिवसापूर्वी तुम्ही या ठिकाणी येऊन गेला, ग्रामविकास अधिकारी आले, मंडळ अधिकारी आले, तुम्ही आलतात ना त्या पुलापाशी. नियमाप्रमाणे आपत्ती व्यवस्थापन जागा आहे का मेलेले जिल्हा प्रशासनाचं? तुम्ही त्या ठिकाणी तहसीलदारला फोन केला, मी फोन केला होता. त्यानंतर दुपारी सरपंच साहेब, बांधकाम विभागाचे अधिकारी आले होते, बरोबर आहे? त्या घटनेला काल 8 दिवस होऊन गेलेत. काय केलं तुम्ही तिथं? ते पुलाला अजून तुम्ही काहीच दुरुस्ती केलेली नाहीये तुम्ही. आणि तुम्ही सांगता की प्रशासन काय करतंय म्हणून. तुमचं ऍप चालत नाहीये ते. तुम्ही ज्या ऍपला म्हणतात ना तुम्ही की डाउनलोड करा आणि EY करा, KYC करा आणि काय करा. आता जर तुम्ही शेतकऱ्याच्या रानामध्ये गेलात ना, तुम्हाला शेती पीक तर सोडून द्या, माती बघायला शिल्लक राहत नाहीये. आणि तुम्ही आम्हाला सांगता शेतकऱ्यांना की EYC करा आणि पीक करा, नाही करा. मला वैयक्तिक तुम्हाला बोलण्याचं काम, तुम्ही वैयक्तिक बोलत नाहीये मी तुम्हाला, मी प्रशासनाला बोलतोय. माझा प्रश्न प्रशासनाला, कारण की जेव्हा लोकांचे घरं उद्ध्वस्त होतात, रात्र रात्र लोकांना जागा नाहीये या ठिकाणी. आणि प्रशासन, जिल्हाधिकारी, मी तर जिल्हाधिकारी हकलण्याच्या लायकीचा इथला. का हकलण्याच्या लायकीचा इथं कारण सांगतो मी तुम्हाला. ऑगस्ट मध्ये बीड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी प्रमाणे त्या अतिवृष्टीचा अहवाल ताबडतोब मंत्रालयामध्ये जाणं गरजेचं होतं. परभणी जिल्ह्याला आतापर्यंत मदत जाहीर पण झाली, परंतु बीड जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी ऑगस्ट महिन्याचा नुकसानीचा जो निधी मागण्याचा प्रस्ताव असतो तो 17 डिसेंबरला पाठवलाय मंत्रालयामध्ये. 17 डिसेंबरला, एक महिन्यानंतर. कशाला पाहिजे असला अधिकारी आपल्याला, जो अधिकारी शेतकऱ्याविषयी संवेदनशील नाहीये, ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांविषयी गांभीर्य नाहीये? मुळामध्ये जगाला पोसणारा बळीराजा, जर बळीराजाविषयी अधिकाऱ्यांना गांभीर्य नसेल तर तसले अधिकारी आमच्या जिल्ह्यातून हाकलून लावले पाहिजे, अशी मी अजितदादांना पुन्हा एकदा विनंती करतो. कारण की काल पाहिलं मी, काल एक व्हिडिओ काल त्या ठिकाणी बघायला गेलो तर एक शेतकरी दुधाचे कॅन स्वतःची मुलगी पाठीमागे शाळेत जाण्यासाठी आणि ते कोपऱ्यावरनं कडाकडावरनं गेली. उद्या जर त्या ठिकाणी पूल खचला असता आणि ती मुलगी पडली असती, तुम्ही काय पंचनामा करायला आले असते त्या मुलीच्या मृतदेहाचे? तुम्हाला प्रशासनाला अजिबात काही त्याचं गांभीर्य नाहीये. तुम्ही फक्त या ठिकाणी येता, जेव्हा आम्ही म्हणतो की तहसीलदारने या ठिकाणी आलं पाहिजे, तेव्हा तहसीलदार मंडळ अधिकारी पाठवतात, मंडळ अधिकारी तलाठी सोबत घेऊन येतात. गाव कृषी विभाग आहे का? पाहण्यासारखं आहे काही? आहे का शेतामध्ये काय नोंद करण्यासारखं? सांगा ना, आहे का? लोकप्रतिनिधी येतात, रोडच्या कडेला जे असेल ते जागा वस्तू त्या ठिकाणी पाया कोसळले पुन्हा भरून येतात, असं करतात. मला तुम्हाला बोलायचं, पण माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं गांभीर्य ओळखून घ्या. शेतकरी ज्या ठिकाणी जेव्हा रस्त्यावर बसतोय या ठिकाणी त्याच्या मनामध्ये तीव्र संताप आहे. आता सरकारला डोळे मारू शकत नाही, तर ते व्यथा आहे त्याची. परंतु त्यामुळे तुम्हाला, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात, हा जो राग आम्ही व्यक्त केला आहे प्रशासनाच्या विरोधामध्ये, तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आता मला सांगा, तुम्ही किती दिवसामध्ये तो पूल नीट करणार तुम्ही सांगा. 8 दिवस तो आ?